रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, जो तो म्हणे माझा माझा कृष्ण आहे कोणाचा कोणाचा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जो तो म्हणे माझा माझा, जो तो म्हणे माझा माझा, जो तो म्हणे माझा माझा, कृष्ण आहे कुणाचा कुणाचा, कृष्ण आहे कुणाचा कुणाचा. जो तो म्हणे माझा माझा, जो तो म्हणे माझा माझा, कृष्ण आहे कुणाचा कुणाचा. वसुदेव म्हणतो पुत्र माझा, देवकी म्हणते मुलगा माझा. वसुदेव म्हणतो पुत्र माझा, देवकी म्हणते मुलगा माझा. जो तो म्हणे माझा माझा, जो तो म्हणे माझा माझा, कृष्ण आहे कुणाचा कुणाचा, कृष्ण आहे कुणाचा कुणाचा. बळीराम म्हणतो बंधू माझा, द्रौपदी म्हणते भाऊ माझा. बळीराम म्हणतो बंधू माझा, द्रौपदी म्हणते भाऊ माझा. जो तो म्हणे माझा माझा, जो तो म्हणे माझा माझा, कृष्ण आहे कुणाचा कुणाचा, कृष्ण आहे कुणाचा कुणाचा, कृष्ण आहे कुणाचा कुणाचा. सुदामा म्हणतो मित्र माझा, पेंदा म्हणतो सवंगडी आमचा. सुदामा म्हणतो मित्र माझा, पेंदा म्हणतो सवंगडी आमुचा. जो तो म्हणे माझा माझा, जो तो म्हणे माझा माझा, कृष्ण आहे कुणाचा कुणाचा, कृष्ण आहे कुणाचा कुणाचा.
तुकाराम म्हणतो कृष्ण कुणाचा, तुकाराम म्हणतो कृष्ण कुणाचा. कृष्ण आहे साऱ्या जगाचा, कृष्ण आहे साऱ्या जगाचा. जो तो म्हणे माझा माझा, जो तो म्हणे माझा माझा, कृष्ण आहे कुणाचा कुणाचा. कृष्ण आहे कुणाचा कुणाचा, कृष्ण आहे कुणाचा कुणाचा. धन्यवाद.